सुंदर असं वातावरण आहे, आपण समोर पाहू शकता. पैन्याला बाहेर पावसाचं मस्त वातावरण आहे. आत्ताच कालच तापातून उठलोय मी, पण तरी निसर्गाचं प्रेम हे मला थांबवू शकत नाही आणि मी ड्रायव्हिंग करतो आता. तर खूप सुंदर असं वातावरण आहे, आपण समोर पाहू शकता केवढं सुंदर वातावरण आहे. सगळे लोक आनंद घेत आहेत पावसाचा. आणि हा पैन्याचा घाट आहे, छोटासा घाट आहे, एखाद दीड किलोमीटरचा घाट आहे, परंतु या घाटात आपल्याला खूप सुंदर असा व्ह्यू येईल, आपण पाहू शकता समोर. तिथं पण आम्ही गेलेलो आहे लहानपणी. आम्ही जो तुम्ही समोरचा धबधबा पाहताय तो धबधब्यावर आम्ही जाऊन आलेलो आहे. पाहू शकता आपण त्याचा व्ह्यू केवढा सुंदर येतोय. सगळे रिसॉर्ट झाले आता इथे खूप सुंदर असे. निसर्गरम्य वातावरणात आपण जेवढं राहाल तेवढा आनंद आपल्याला घेता येईल. आणि पावसाळा चार महिनेच येतो, त्यातलाही पाऊस नाशिकमध्ये अडीच ते तीनच महिने राहतो. मग आनंद घेतलाच नाही तर मग फायदा काय त्या पावसाचा. आपण पाहू शकता केवढं सुंदर वातावरण. रिसॉर्ट पण आहे इथे चांगले चांगले. बहुतांश मराठी पिक्चरची शूटिंग देखील इथे होते. रिसॉर्ट पाहू शकता. आणि खूप सुंदर पाऊस चालू आहे इथं. मोस्टली यंगस्टर्स विदाऊट हेल्मेट येतात, जोरात गाड्या चालवतात. ऍक्सिडेंटचे प्रमाणही खूप जास्त आहे पैन्याला. आणि या गोष्टींपासून कुठेतरी आपण सावध राहिलं पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. अपघातामध्ये नुसतं एक व्यक्तीचा जीव जात नाही तर संपूर्ण परिवार हा रस्त्यावर येतो, डिस्टर्ब होतो. त्यामुळे इथं आपण मटण आणून दिलं तर इथे मटण किंवा चिकन बाहेरून आणायचं आणि तिथं बनवून देतात, ते काय असेल ती मजुरी घेतात. आणि खूप सुंदर असं वातावरण पाहिजे. सगळी जनता पब्लिक नाशिकची इथे येते. शनिवार रविवार भरपूर गर्दी असते आणि काही माऱ्यामाऱ्या होतात, म्हणून पोलिसांनी आता इथं बंदोबस्त पण लावलेला आहे, आपण पाहू शकता. पैन्याला छान असं वातावरण आहे.
आणि खूप गर्दी पण असते. तर आता आपण पुढे अजून बघणार आहोत.